सुरेश वर्देकर पुन्हा एकदा तुमचा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, मी इल्ले बोर्डाव्याक आणि माका मित्रांनो जुना घर गमला, चाळी घर टाईप घर हा. तरी बघा कसा घर हा, लाकडी काम बघा सुंदर असा आणि समोरच हनुमानाचा छोटासा देऊळ असा. तरी आज मी दाखवतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग, हे लाकडी पूर्णपणे लाकडीचे खांब तयार केलेले, बंद असा नाही तर दाखवलं असं. आणि पूर्वीचे खिडके बघा पुरे लाकडी आहेत, आतमध्ये जाग भेटत नाही, कुलाप हा. आणि मित्रांनो खूट म्हणजे सामान लटकूसाठी ही जागा बनवली, खूट म्हणतात ते खूट. सामान जुने झालेत बघा, हे मोडान पडलेत. हे अशी गोल बनवलेली असतात, त्या वाळवी लागान ती मोडान गेली हा. जुन्या काळातले दरवाजा मित्रांनो, वर बघा संपूर्ण लाकडीच काम बनवलेला. खिडके पण बघा लाकडी आहेत पूर्ण, चाळी टाईपच घर आहे या. हे बघा खूट बनवलेली तुटली, पूर्णपणे जुना घर आहे. आणि ह्या चिऱ्याचे भिंती आहेत आणि हे मातीचे भिंती आहेत पूर्णपणे. जवळजवळ 50 वर्ष पार झाली असलेली घरा. आणि मित्रांनो मूर्ती कसली आहे ती बघूया. स्वामींची मूर्ती आहे वाटतं. होय मित्रांनो, स्वामींची मूर्ती आहे. आणि मित्रांनो टेबल बघा किती चांगला काम, कोरीव काम बघा टेबल आता किती सुंदर केलेला असा. मित्रांनो एक खोली रिकामी असा, त्यामध्ये दाखवतोय काम कसं केलेला, बाहेर ना दाखवतोय मित्रांनो. आणि समोर तुळस असा दिसतं ते, म्हणजे चाळीच रावायची वाटतं, चाळीगत घर आहे या. बघा वर बघा, काळोख येता थोडंसं. पूर्णपणे जिनो लाकडीचंच बनवलेलं असा पूर्णपणे ह्या सगळं. दरवाजा लाकडी. हे पण खांब मित्रांनो पूर्णपणे लाकडीचेच आहेत, बघू शकतास. संपूर्ण खांब लाकडीपासूनच बनवलेले आहेत. आतमध्ये दाग भेटला असं तर दाखवलं असतं. पूर्णपणे लाकडीचा बघा, वरचं माळ सुद्धा बघा, बघू शकता इकडे लाकडीचं बनवलेलं पूर्णपणे.
आतमध्ये जाऊक भेटत नाही. या देऊळ होता वाटता. या पण जुना वारूळ सारखे इला, मुंग्यांनी वारूळ बनवले नाही. हे बघा, मुंग्यांनी वारूळ बनवले. किती जुना असतला घर ता तुम्हीच बघा. मित्रांनो, ही मागची बाजू असा बघू शकता, पूर्णपणे भिंती मातीचेच. आतमध्ये बघूया, काळोख असा. आतमध्ये काय दिसत नाही, बंद असा. संपूर्ण लाकडीच काम असा. ह्या बघा, पूर्णपणे लाकडीच काम असा. वरचो पिरासाठी माळो बनवलेलो त्यांनी, वरती गॅलरी सुंदर वाटला बघून. रवत नाही बघा, रानवीन सगळा झाला एक. पण बोर्डावर गेली आणि माझी नजर पडली. बघू शकता, जिनो बघा किती सुंदर केल्यानी या. पूर्णपणे लाकडीच काम हा. खिडकी पण लाकडीचे येतात पूर्णपणे. आणि हा या समोर असा हनुमानाचं मंदिर, त्या सुद्धा जुनाच असा हनुमान बघू शकता. त्या सुद्धा किती वर्ष झालेली असतली ह्याका, कारण पूर्णपणे जुना असा. बघा, सुंदर हा मूर्ती. पूर्वी जुनी जी मूर्ती असा तशी हनुमानाची मूर्ती असा एक साईडने. आणि ह्या समोरसून घर बघा, काळोख येता कारण झाडांचो सावली पडता त्याच्यावर. मित्रांनो, पूर्णपणे लाकडी घर आहे बघा, पूर्णपणे लाकडी घर. ती समोरची बाजू फक्त चिऱ्याची भिंतीची आहेत आणि पूर्णपणे मातीची भिंती आहेत. या साईडला सगळे संपूर्ण मातीचे भिंती आहेत आणि याकडे चिऱ्याचे. बघा कसा घर दिसता, सुंदरच वाटता. पूर्णपणे माळो बघा, पूर्णपणे लाकडी बनवलेला, वरती गॅलरी आहे ती. मित्रांनो, अशी जुनी घरा क्वचित ठिकाणी बघू भेटतात. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या Kokani-maygo चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओत.